नमस्कार सर्व दीपस्तंभ करिअर एज्युकेशनच्या पालकांना. मी प्राचार्य आनंद sir. आज खास या ठिकाणी आपण समर व्हॅकेशनबद्दल बोलणार आहे. ते म्हणजे फक्त पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण यावर्षी इंग्लिश स्पीकिंग कोर्स आणि मॅथ फाउंडेशन या दोन गोष्टी घेऊन आलेलो आहोत. दुसरी गोष्ट अशी म्हणजे की हा व्हिडिओ बनवायचं कारण एकच की आपण जे काही यावेळेस इंग्लिश स्पीकिंग कोर्सचं आपण आयोजित केलेलं आहे, ते म्हणजे असं की यावर्षी पाहायला गेलं तर उन्हाळा कडक आहे. त्याचबरोबर जे काही शेतमाल आहे त्या शेतमालाला भाव नाही आहे. कांदा पाहिला तर कांद्याचा भाव आता जास्त होता तर आता कमी झालेला आहे. या सगळ्या अडचणी आपल्या शेतकरी बांधवांना येतात. मग यांचे लेकरं पण शिकले पाहिजेत. आता बरेच पालकांचं म्हणणं येतं की पैशाच्या अभावी क्लास नाही लावायचा. तर माझं असं म्हणणं आहे की यावर्षी जे काही शैक्षणिक धोरणं बदललेले आहेत, त्या धोरणाच्या बदलल्यामध्ये आपलं लेकरू टिकलं पाहिजे आणि त्या पैशाअभावी शिक्षणापासून वंचित राहणार नाही आणि जगाचा विश्वनागरिक बनल्याशिवाय आपण त्याला सोडायचं नाही. याच्यासाठी मीही एक पाऊल टाकतोय, तुम्हीही एक पाऊल पुढे या. माझं एक पाऊल म्हणजे असं की यावर्षी जो काही सगळा विषय आपण पाहतोय की महागाई वाढलेली आहे, सध्या शेतमालाला भाव नाहीये आणि याच्यानुसार यावर्षी मी फक्त इंग्लिश स्पीकिंग कोर्स आणि आपण मॅथ फाउंडेशन याची जी काही फीस आहे फक्त आपण ₹500 ठेवतोय. आणि याचा जो काही टाइम असेल तो काही 1 घंटा 2 घंटे नसणार आहे. बऱ्याच लोकांना वाटेल, अरे ₹500 घ्यायला लागलेत म्हणजे काही 1 घंटा 1.5 घंटा शिकवतील, काय शिकवणार आहेत, काय असतं 1 घंट्यात, कोण शिकवेल 500 रुपयामध्ये. पण बाबांनो, एक लक्षात घ्या, तुमचे लेकरं हे आमचे लेकरं आहेत. एक जर आपण एका लेकराला नीट शिकवत नाही तर उद्याची पिढी आपण बर्बाद करणार आहोत. हे तळतळाट मलाही नको आणि कुणाचाही नको आहे, हे लक्षात घ्या. हे लक्षात घेऊन मी स्वतः या ठिकाणी 1:30 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत ते 5:30 वाजेपर्यंत आपल्या क्लासेसचा टाइम राहणार आहे. त्यांना आम्ही तितक्या वेळामध्ये इंग्लिश स्पीकिंग कोर्स आणि मॅथ हे दोन विषय आम्ही त्यांना घेणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना मराठी वाचता येत नाही तेही आम्ही त्याच्यामध्ये घेऊया, हे लक्षात घ्या. मला पालकांना आवर्जून सांगायचं आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, माझ्या शेतकरी बांधवाच्या मुलांनी या क्लासेसला जॉईन व्हायचंय. गरीबातील गरीब आणि श्रीमंतामध्ये श्रीमंत सगळे विद्यार्थ्यांना ही फीस योग्य आहे असं मला वाटतंय. तर अपेक्षा आहे जास्तीत जास्त विद्यार्थी या क्लासेसला जॉईन करतील आणि जगाचा विश्व नागरिक बनण्यासाठी तयार होतील. तर तुम्ही येताल अशी तुमची अपेक्षा करतो. तुमची सर्वांची वाट पाहतोय. Thank you. Jai Hind.